प्रदेशातील बलरामपूरमध्ये छागूंर बाबा उर्फ जमालुद्दीनच्या आलिशान कोठडीवर प्रशासनानं बुलडोझर चालवला. कारवाईपूर्वी एका मीडिया पोर्टलनं कोठडीत जाऊन पाहणी केली. त्यामुळे chhangurbaba जबरदस्तीने धर्मांतर करत असल्याचा संशय बळावला आहे. जमालुद्दीन उतरौला येथे बेकायदेशीर कृत्य करत होता. त्याला धर्मांतराच्या नेटवर्कमध्ये अनेक देशातून 100 कोटीहून अधिक निधी मिळाला होता, अशी माहिती समोर आली आहे. नेमकी घटना काय आहे ते सविस्तर बघूया. नमस्कार, आपण पाहतात Vishaych Khas. तर मंडळी, छांगूर बाबाच्या आलिशान कोठीवर 3 कोटी रुपये खर्च करण्यात आले होते. chhangurbaba विदेशी वस्तूचा शौकीन होता. त्याच्या आलिशान घरात कलावा हा पवित्र मानला जाणारा धागा आणि धार्मिक पुस्तकं मिळाली. तो तरुणींना फसवून त्यांचं धर्मांतर करत असल्याचा संशय आहे. तो ज्या कोठीत राहत होता तिथे उंचच्या उंच भिंती होत्या. त्या भिंतीवरून विजेचे प्रवाह असणारे काटेरी कुंपण लावलेलं होतं. त्यामुळे कोणालाही आतमध्ये प्रवेश करणं शक्य नव्हतं. तेथे असलेल्या प्रत्येक खोलीला एक किचन जोडलेलं होतं. जमालुद्दीन धर्मांतरणाचं रॅकेट चालवत होता का, याचा तपास आता तपास यंत्रणा करत आहे. प्रत्येक जातीच्या मुलींसाठी त्यानं वेगवेगळे दर निश्चित केले होते. ब्राह्मण, क्षत्रिय, सरदार मुलींसाठी 15 ते 16 लाख रुपये, तर मागासलेल्या जातीतील मुलींसाठी 10 ते 12 लाख रुपये आणि इतर जातीतील मुलींसाठी 8 ते 10 लाख रुपये दर ठेवण्यात आले होते. ईडी या प्रकरणाची चौकशी करत आहे, ज्यात अनेक खुलासे होत आहेत. chhangurbaba काही दिवस कोठीत राहून नंतर तिथून पळून जात असे. त्यानं स्वतःच्या सुरक्षेसाठी विशेष व्यवस्था केली होती. इतकी सुरक्षा का पुरवण्यात आली होती याचाही तपास सुरू आहे. बलरामपूरमधील उतरौला पोलीस ठाण्यातील मधपूर गावातील chhangurbaba, नसरीन आणि महबूब यांच्यासह अनेक संशयितांविरुद्ध तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्यांनी फक्त एका वर्षात परदेशी निधीतून बंगले, आलिशान कार आणि शोरूम खरेदी केल्याचा आरोप आहे. छांगूर बाबानं मुंबईचे रहिवासी नवीन घनश्याम रोहरा, त्यांची पत्नी नीतू आणि मुलगी समला यांचं ब्रेनवॉश करून इस्लाम धर्म स्वीकारण्यास परावृत्त केलं. धर्मांतर केल्यानंतर या तिघांनी जमालुद्दीन, नसरीन आणि सबिहा अशी नावं ठेवली. तर मित्रांनो, असं हे धर्मांतरणाचं रॅकेट आता तपास यंत्रणेने समोर आणलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा.